परिवर्तन न्यूज, परिवर्तनाची नवी दिशा. भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग कार्यालयात 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले असून गेल्या एक वर्षापासून व्यंकायपुरा येथे पाणी पुरवठा हा मध्यरात्री करण्यात येतो. मात्र VIP कॉलनीत पाणी पुरवठा पाहिजे तेव्हा सुरू ठेवता ही दलित वस्तीमधील बहुजन समाजावर अन्याय आहे. म्हणून सलग 3 ते 4 वेळा निवेदन देऊन सुद्धा काही कारवाई न केल्यामुळे आज पाणी पुरवठा विभाग अधीक्षक अभियंता यांच्या दालनात भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी अंकुश आठवले, मनोज चक्रे, जागृती वानखडे यांच्यासह शेकडो महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. परिवर्तन न्यूज, अमरावती.
पहिले नाही, नाही नाही नाही, तसं अन्याय नाही.
ठीक आहे. नाही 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 नाही, ऐकून घ्या.
पहिले सर्व एरियात पाणी द्या आणि मग कोणते उरलं गेलं त्याला कट करा.
पहिले इलिगल कनेक्शन वाले बंद, एक मिनिट, इलिगल कनेक्शन बंद झाले तरच तुम्हाला पाणी येईल.
नाही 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 नाही, सर्व एकच कनेक्शन आहे.
ऐकून घ्या. नाही नाही, ऐकून घ्या. इलिगल लोकांची पाठराखण करू नका, बिलकुल करायची नाही.
तोपर्यंत काय करा, मी काय म्हणतो ऐकून घ्या ना. संघटनेच्या माध्यमातून आम्ही या मजीपुरामध्ये आलेलो आहे आणि या अगोदर सुद्धा 3-4 वेळा आम्ही साहेबांना येऊन भेटलो, पण साहेबांनी घटनास्थळी साहेब आले सुद्धा, पाणी सुद्धा गेली, पण त्यावर कारवाई आजपर्यंत कोणतीच केली नाही. रात्रीचे 1-1:30 वाजता नळ येतात. त्यानंतर हा पूर्ण मजूर वर्ग आहे. सकाळी या महिला कामाला जातात, कोणी शेताला कामाला जातात, कोणी बंगल्यावर कामाला जातात, कोणी वाडीमध्ये कामाला जातात, कोणी लेकरांचे शिक्षण असते, मुलांना सोडण्यासाठी असतात. पण रात्रीचं जर पाणी भरता आलं असतं तर दिवसा, मग दिवसा काय करायचं? रात्रीचं पाणी चालू राहते, पूर्ण रात्रभर पाण्यासाठी जागा लागते, त्यात फोर्सही नाही आहे, पूर्ण पाईपलाईनमध्ये बंद आहे, फोर्स नाही. आणि आजूबाजूच्या ज्या कॉलनी, इकडून ओम कॉलनी आहे, संकल्प कॉलनी आहे, जिजाऊ नगर आहे, मागं पंकज कॉलनी आहे, या ठिकाणी भरपूर पाणी असते. म्हणजे आम्ही स्लम आहे, आम्ही दलित वस्तीमध्ये राहतो, आम्ही बहुजन समाजाचे लोक आहे, म्हणून आम्हाला पाणी नाही आणि बाकी इतर ठिकाणी ताकदीनं पाणी चालू आहे. म्हणून यासाठी आम्ही साहेबांना आज विनंती करत आहे, भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीनं, लोकमाता इंदिरा गांधी नगर येथील रहिवाशाच्या वतीनं आम्ही विनंती करत आहे की ज्या ठिकाणी 4 वर्ष अगोदरपासून पाईपलाईन, नवीन पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, ती अद्यापही बंद आहे, ती तात्काळ चालू करण्यात यावी. म्हणजे जेणेकरून प्रत्येक गल्लीमध्ये, 6 गल्ल्यामध्ये, 6 लाईनमध्ये प्रत्येकी घरामध्ये भरपूर पाणी मिळेल अशी आम्हाला आशा आहे. पण जे आता जुनं कनेक्शन आहे ते कनेक्शन बंद आहे आणि जे कनेक्शन अवैध आहे, आम्ही दोन्ही बाजू सांगतो, जे कनेक्शन आमच्या इथे अवैध आहे ते तात्काळ कट करण्यात यावे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. ज्या लोकांनी बिल भरले नाही त्यांना बिल भरण्यासाठी सवलत द्यावी. जर एखाद्याचं 5000 बिल असेल तर त्याला 1500-1500 रुपयाची इन्स्टॉलमेंट द्यावी अशी, कारण की गरीब मजूर वर्ग आहे, सर्व मजूर वर्ग असल्यामुळे ही आमची साहेबांना एक विनंती आहे.
हो, तुमचं स्वागत करतोय तिथं. म्हणजे तुम्ही दिसले नाही म्हणून मी तुम्हाला फोन केला होता. मी तर मला वाटलं तुम्ही तिथे आहे.
आणि तात्काळ आज जोपर्यंत नवीन कनेक्शन चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.